Namaskar, मी Dr. Ashwini Mane Patil, Chief Oncopathologist, Kolhapur Cancer Centre, Kolhapur. Circulating tumor DNA cells ही चाचणी कॅन्सरच्या निदानासाठी आपण करू शकतो का? तर याचं उत्तर आजच्या घडीला निश्चित नाही हेच आहे. कारण सर्क्युलेटिंग ट्युमर सेल्स या चाचणीबाबत 2000 सालापासून बरंच संशोधन चालू आहे, पण तरीसुद्धा म्हणावं इतका क्लिनिकल इव्हिडन्स किंवा लॅबोरेटरी इंटरनॅशनल स्टँडर्डायझेशन एस्टॅब्लिश होऊ शकलेलं नाही. त्यामुळं ही चाचणी सध्याच्या घडीला ट्यूमरच्या किंवा कॅन्सरच्या निदानासाठी ही सांगितली जात नाही किंवा ही ॲडवायझेबल नाही. सर्क्युलेटिंग DNA test ही सध्या प्रमुखतः ट्रीटमेंट चालू असताना आपल्या शरीरामध्ये किती कॅन्सरच्या पेशी जिवंत आहेत, त्याला आम्ही MRD म्हणजे minimal residual disease असं म्हणतो, त्यासाठी किंवा ॲडिशनल काही जेनेटिक इन्फॉर्मेशन आपल्याला मिळू शकते का यासाठी सध्या ही चाचणी केली जाते. सर्क्युलेटिंग DNA चाचणीबाबत अजूनही जागतिक लेवलला संशोधन आणखी होणं गरजेचं आहे, जेणेकरून ही चाचणी आपल्याला कॅन्सरच्या प्राथमिक निदानासाठी उपयोगी ठरू शकेल. सध्या तरी टिश्यू डायग्नॉसिस बरोबर सर्क्युलेटिंग DNA आपण जर चाचणी केली तर आपल्याला आणखी जेनेटिक इन्फॉर्मेशन मिळू शकेल, म्हणजे आपल्या ट्युमर सेलची बायोलॉजी कळू शकेल आणि त्याचा ट्रीटमेंटमध्ये आपल्या पेशंट्सना निश्चित त्याचा फायदा होऊ शकेल. याबाबत तुम्हाला अधिक माहिती हवी असेल किंवा काही शंका असतील तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की रिप्लाय करा किंवा आमच्या नंबरवर आम्हाला फोन करा. Thank you.